नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. मी ज्ञानेश्वर. आपण आज बघणार आहोत बांधकाम कामगार योजनाविषयी जे दोन जी आर आलेले आहेत ते जी आर मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ते जी आरमध्ये नवीन बदल झालेले आहेत, तर ते बदल कोणते झालेले आहेत ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तरी तुम्ही पहिल्यांदा जर आपल्या चॅनलवरती आलेल्या असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता आपण बघूया. अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी बांधकाम कामगार कल्याण मंडळकडून दोन महत्त्वाचे जी आर प्रसिद्ध करण्यात आले आहेत. गृहोपयोगी भांडी वाटप योजनेतील बदल. पहिला जी आर. अर्ज केलेल्या आणि पात्र लाभार्थ्यांना खालील वस्तू मिळणार आहेत. पत्र्याची पेटी दोन नग, प्लास्टिकची चटई तीन नग, धान्य साठवण कोठी पंचवीस किलो एक नग, धान्य साठवण कोठी बावीस किलो एक नग, बेडशीट पाच नंबर, चादर सहा नंबर, ब्लँकेट सात नंबर, साखर ठेवण्यासाठी डब्बा एक किलो, चहा पावडर डब्बा पाचशे ग्रॅम, वॉटर प्युरिफाय अठरा लिटर क्षमतेचा. हे सर्व साहित्य देण्यात येणार आहे. हे टेंडर पद्धतीने संच वाटप करणार आहे. यापूर्वी देखील टेंडर पद्धतीनेच हा संच वाटप करण्यात आला होता, त्यानुसारच यावेळेससुद्धा वाटप करण्यात येणार आहे. दुसरा जी आर सेफ्टी किट वाटप योजनेबद्दल. बांधकाम कामगारांच्या सुरक्षिततेसाठी दिल्या जाणाऱ्या सेफ्टी किटमध्ये महत्त्वाचे बदल करण्यात आले आहे. नवीन किटमध्ये सुरक्षा harness belt, safety boot, ear plug कानासाठी, मुखपट्टी मास्क, रिफ्लेक्टिव्ह जॅकेट, हेल्मेट, सुरक्षा हातमोजे, सेफ्टी ग्लोव्ज, गॉगल, मच्छरदाणी, स्टीलची पाण्याची बाटली, स्टीलचा जेवणाचा डब्बा, सोलार टॉर्च, पावसासाठी व्हॅल्यू किट बॅग. आणि या किट्ससाठी पात्र अर्जदाराने अर्ज करणे आवश्यक आहे. अर्ज केल्यानंतरच तुम्हाला हे मिळू शकते. महत्त्वाची बाब, पूर्वीच्या वाटप प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार दिसून आला होता. त्यामुळे आता शासनाने सुधारणा करत वस्तूंची यादी अपडेट केली आहे आणि नवीन निविदा प्रक्रियेअंतर्गत वाटप होणार आहे. तुम्ही G R Maharashtra dot go G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल.
नोंदणी व अर्ज प्रक्रियेबद्दल, नोंदणी कशी करायची, रिन्युअल कसं करायचं, अर्ज कोणता लागतो याविषयी संपूर्ण माहितीच्या व्हिडिओची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, ही योजना नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी आहे. त्यामुळे तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी पात्र असेल तर लवकर त्यांना सांगा व तुम्ही देखील अर्ज लवकर करावा, जेणेकरून तुम्हाला योजनेचा लवकरात लवकर फायदा होईल. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर मित्रांनो, भेटूया अशाच पुढील माहिती घेऊन तुमच्यासाठी. धन्यवाद.